वा वा वा, आमच्या वैभववाडीमध्ये तुमचं स्वागत आहे, सहर्ष सहर्ष स्वागत आहे. विनय सर, तुमचं स्वागत आहे आमच्या गावी. Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, आता आहे मालाड स्टेशनला. तर चाललो आहे आता गावी. गावचा प्रवास आजचा होणार आहे आपला, कारण का भरपूर दिवस गावी गेलो नव्हतो. तर आज गावी जाणार आहे. माझ्याबरोबर आपली सगळी जिमची टीम आहे. तर येतच आहेत ते लोक. मी डायरेक्ट कामावरूनच आलो. भाव आला होता माझे सगळे बॅग वगैरे घेऊन, कारण घरी जातो तर भरपूर ट्रॉफिक भेटला असताना येईपर्यंत लेट झालं असतं, त्यामुळे भावालाच बोललो. तर आता आपला गावाचा प्रवास सुरू होणार आहे. इथून लोकल पकडू, सर दादरला जाऊ. दादरला आपल्याला कोकण पकडायची आहे रिटर्नला. तर दाखवतो कोण कोण येणार आहे ते. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. तर चला मग. काय जातच जातच कायच पण तू काय जातं? तर आपल्याबरोबर इकडे आशिष आलाय. आशिष, इकडे आशिष आलाय. इथं शिल्पक आहे, इथं सुदर्शन दा आहे, सतीश दा आहे. सतीश दा, हाय कर. सतीश दा आहे आणि इथं आपले सर शैलेश सर आहेत आणि फक्त भरत आणि विनय सर यायचे बाकी आहेत ना. तर चलो, let's go Konkan. तर मित्रांनो, पोहोचलोय आता दादर स्टेशनला आपण. बरोबर 9 वाजल्यात. टायमिंगपेक्षा 10 ते 11 मिनिटं गाडी लेट आहे. शैलेश सर माझ्याबरोबर आहेत. वडापाव घेऊन आलो आहे, 20 एक वडापाव आहेत. तर भरत यायचं बाकी आहे फक्त आणि विनय सर. विनय सर आपल्याला जॉईन करतील CSMTला आणि बाकी सगळे इकडेच आहेत दादरला. तर गाडीत बसल्यानंतर परत दाखवून कोण कोण आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर मजा येणार आहे. गर्दी तर काय ऑफ सीझन आहे, बघूया. थोडीशी दिसते आहेत माणसं, पण अजून गाडी यायला टाइम आहे, बघू. चांगला आहे का वडापाव? चांगला आहे. भरत, भरत आलाय. भरत, हाय कर.
पहिलं ह्याला दाखवतो, हाय.
<laughs> तर चांगला आहे वडापाव. इकडे सुदर्शन दा आहे. फक्त विनय सर यायचे बाकी आहेत ना, ते CST येतील. खाऊन घ्या वडापाव. आपल्या गाडीचा नंबर पण लागलाय. गर्दी कोण नाही, प्लॅटफॉर्म पूर्ण खाली आहे. ऑफ सीझन असल्यामुळे तरी पण भरपूर माणसं आहेत. अजून टाइम आहे गाडीला, 10 मिनिटं आहेत. 10 मिनिटात पण भरेल पण शकतो, काय सांगू शकत नाही. गर्दी कोकण कन्यालाही 24 तास असतेच. हे नाही रे, गर्दी खाली आहे. गाडी गाडी खाली आहे. ए, चढा चढा, गाडी खाली आहे. तू झोप, ए तू झोप वर. <laughs> तर मित्रांनो, पूर्ण गाडी खाली आहे, सीट बाय सीट माणसं. तर आपण फायनल गाडी पकडली. गाडी इथून सुटले दादरवरून. इकडे शैलेश सर बसले. भरत काय बॅगा टाकण्यातच व्यस्त आहे. अरे मरून देत त्या, बसून घ्या आधी. हे बघा. <laughs> शिल्पक चांगला माणूस आहे हा.
आशिष, तू झोपून जा. तर मित्रांनो, आलोय आता CSMT ला. प्लॅटफॉर्म पूर्ण खाली आहे पूर्ण. बघूया आता माणसं चढतील काय, कारण का गाडी इथे थांबते थोडा वेळ, त्यामुळे कदाचित माणसं इकडची माणसं कशी लेट लेट येतात टाइम बघून. गाडी बघा पूर्ण खाली. आप उतरोगे ना इधर? मित्रांनो, बघता बघता गाडी पण झाली फुल. आता थोड्या वेळातच सुटेल. तर सांगितलं मी त्यांना. काय बडबडतंय रे. गणपती बाप्पा. तर मित्रांनो, फायनली गाडी सुटलेली आहे CST वरून. तर साईडलो वा, वंदे भारत लागले आहे झकासमध्ये. झोपा आतमध्ये,
खाली कुठं पाय.
आतमध्ये झोपा ना, आतमध्ये खाली आहे.
नाही बुवा, आतमध्ये नाही, इथं एका साईड असू दे, इथे का.
इथे आता चढतील दादरला. हा, आतमध्ये झोपा, आतमध्ये झोपायला तरी भेटेल शांत. मधी कुठेतरी इथं काय झोपला, इथं झोपताना काय बॅग गेली, पाय कोण दिला पायावर काय करला, तर मग कोण घेणार आहे जबाबदारी? हा, आता देवगडचा पोरगा पडला 23 वर्षाचा ट्रेनमधून, काय फायदा झाला, खेळायला गेलेला. अशा गोष्टी आहेत ना. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी सुटलेली आहे. तर चला, गणपती बाप्पा मोरया. हो सर, सर चला चला.
तुम्हाला आवाज का दिला नाही?
मी बघितला नाही तुम्हाला ना. गाडी खाली आहे.
अरे मी मागे गेलो होतो.
भरपूर काय काय घेऊन आलाय, मजबूत पब्लिक चढली मग. तर मित्रांनो, आलाय दादर. वेफरचे डबे भरले वाटतं नाही. चला चला.
हे पाहिजे अरे. 1 रुपये चिपकलाय तुझा माझ्या मोबाईल.
काय रात्री रात्री 1 वाजता वडापाव खाता, एवढी भूक लागलेली आहे. चटणी नको रे बाबा, तर जागा नाही काय जाऊ बाहेर.
चांगलाय काय?
भरत घे, तुला घे. तर मित्रांनो या, हे बोला समोसा खायला बोलवा सर, समोसा खायला या. तर मित्रांनो या समोसा खायला.
का रे भरत?
अरे का आहे ते आहे बाहेर शिल्पकला.
अरे तुमच्याकडे पहिले सुविधाला गेलो आणायला गुलाब.
मस्त आहे.
एक
वडापाव अर्धे उरले होते इथे.
20 वडापाव घेतलेले, 20 वडापाव, 5 कटलेट.
ते पण कुणी खाल्ले होते पाच, ते पण अर्धे उरले होते.
आणि 5 7-8 बर्गर घेतलेले, 7-8 बर्गर. फडशा पाडला आणि पोरांनी.
थोडंसं अर्धा कर फक्त मला, अर्धा करतो अर्धा.
चांगला आहे का समोसा?
हो सर.
तो अर्धा करतो थोडासा.
चांगला आहे का समोसा?
वडा नको, समोसा घे. वडा हे तर खाऊन कोण हे टाकायला पाहिजे. बोल ना.
ए झोप आता, डोळं झोमलं झोमतायत की हो बघ डुलक्या मारताय. तर मित्रांनो आलाय ठाणा. ठाण्याची लाईन बघा केवढी आहे. ठाणे ही ठाण्या डब्याची लाईन.
सकाळपासून लावतात.
हा ठाणा डब्यासाठी. आणि गाडी बघा किती फुल भरली आहे. अरे रडतील नावान. आणि आता आम्ही इथं गेम चालू केला आताच. चला रे वाट ते वाट. ती ठाणा डब्याची लाईन आहे सर. हो सर, तर ठाण्याला स्पेशल डबा आहे बघा पाठीमागचा, तो डब्याची त्या डब्याची लाईन आहे ती खास ठाण्यासाठी.
असतात पण लाईन.
इकडं बघा चढायला जागा नाही इथं. तर आम्ही गेम ऑन केलाय. चला हे तुम्ही खेळा, तुमका भेटले सुखात तर तुम्ही मजा घ्यावा त्याची.
काय डायरेक्ट कामावर नाही आले तर सुखातच भेटणार.
अरे बाबा तू लय फॉर्म केलं, ह्याने लय फॉर्म केला नाही कामावर. हा वाटा वाटा मला.
आपण ना एक दोन तीन भरत आपण.
गुड मॉर्निंग सतीजा.
Good morning.
अरे रात्रभर काय भुसकाड उडवत होतो पोर. हा
रात्रभर मजा आली.
ए शिल्पक भारी आहे.
तू तू आणि आशिष आणि हा सुदर्शन.
काय कर कसली तयारी?
तयारी करायची.
याचं लग्न आहे की?
जेवण खाऊन वगैरे करायचं, आंघोळ पाणी गरम करणं.
अरे आहेत काही भरपूर माणसं. तर मित्रांनो आलोय आपण विलवड्यामध्ये आणि नजारा बघा सकाळी सकाळी काय थंडी वाजते ना सकाळी, काय थंडी वाजत होती रे चिपळूणच्या नंतरला. हा बघा पण सनसेट झाला नाही हा. वा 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 वा. विलवड्याचा रिक्षा स्टँड आहे वाटतं, स्टेशनच्या बाजूला आहे बघा इकडे.
आशिष भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला?
यो यो हनी सिंग.
गारट्याला मारणार आणि यो यो हनी सिंग करतोय.
हा कोणाचा पादुका?
याच्या पादुका.
थंडी वाजते की नाही आशिष? नाही.
भन्नाट थंडी पडणार.
याची गरजच नाही.
मी बर्फ झालो बाहेर आलो, कोळंबी झाली आहे. हं?
तोंडात कसं डवून येतो.
हा, मग तेच बोलतोय ना, गरज नाही आता.
7 वाजून 2 मिनिटं झाले सकाळचे.
न लागल्यावर
ह्याला असं बोला, कागद घ्यायचं बोलायचं, कागद घेत.
सकाळच्या निसर्गरमणीय वातावरणाची थंडी, गोमनाची थंडी.
काय थंडी लागते रे बाबा. हा,
बघा, तोंडातून वाफ येतात.
तेव्हा शाळेत जायचो ना शनिवार, तर तेव्हा दाखवायचं सगळ्या पोरांना वापस.
दूर काढायचा तो तोंडातून.
मजा यायची तेव्हा पण. हा.
लय येते, काहीतरीच आहे ते.
हम्म. ले
ते पानसटला बोलो.
कुठे? बोलो बोलो.
हे पानसट,
मागवत होते ना, मागवत रे.
हे पानसट, ये भारी आहे.
नको बाहेर
From platform number 5, wish you all a very happy and comfortable journey.
ओहो, क्या नजारा है मेरे भाई.
3 किलो 4-5 किलोमीटर ऊन आहे, त्याच्या पुढे असेल तर पुढे.
थांब रे बाबा, उतरते उतरते उतरले रे बाबा. वा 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 वा, आमच्या वैभववाडीमध्ये तुमचं स्वागत आहे, सहर्ष सहर्ष स्वागत आहे. विनय सर, तुमचं स्वागत आहे आमच्या गावी.
दुबईवरनं आलो आहे आम्ही.
<laughs>
Dubai return.
Shailesh सरांना आमच्या वैभववाडीमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. <laughs> तू काय एवढा बोजा घेऊन आलास काय समजत नाही. घरात जाऊन पहिली ती बॅग खोलून बघूया सर याची.
अरे दुबईचे ते घेऊन आले.
<laughs> नजारा बघा, नजारा बघ. चलवत नाही, चलवत नाही आता. भयानक थंडी आहे.
Hi guys, good morning.
<laughs> Good morning.
Hi guys, जरा 50,000 का शूज देखो.
Morning. Hi guys.
<laughs>
पेटी देखो,
अरे 1.5 करोड़ का पेटी.
दो कोका लेके घूमते हैं हम लोग. <laughs>
स्टेशन से लेके आए, स्टेशन से.
अरे मटेरियल तर इथे.
बाहेर ना, बाहेर आणि असं घे ना वाटलं.
Tata, bye bye.
आजी कुठे आहेत?
<laughs> नाही पाठी आहे. होय होय, आजी गेली गेली, नाही गेली गेली.
त्या साईडला असणार ना बाई.
नाही नाही, या साईडलाच होती.
कशी आहे?
या साईडलाच होती. मित्रांनो, फायनली घरी आलो आहे, आत्ताच आलो. थोडा चाय वगैरे पियाला, सगळे आंघोळ बिंघोळ करतात, सगळी धावपळ आहे, कारण का आता जायचं आम्हाला देवगड, मालवण साईडला किंवा सिंधुदुर्गाचा किल्ला वगैरे बघायचा. 2-4 पॉईंट आहेत ती बघायची आहेत. त्यामुळे आता फटाफट भाकरी वगैरे खाऊ, आंघोळ विंघोळ करून निघायचं इथून. तर मस्त प्रवास झाला कोकण कन्याचा आणि पहिल्यांदाच आली होती पोरं. तर एक तासभर गाडी लेट झाली, त्यामुळे थोडे कंटाळले होते, पण इकडे आल्यानंतरला मजा झाली. आपला गावच असा आहे, मजा आली त्यांना पण. तर जाऊ आता. आणि सांगायचं म्हटलं तर कोकण कन्याचा प्रवास हा चांगलाच असतो हर टायमिंगला. आणि फक्त माझं फक्त रेल्वे प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की आता आजकाल आपले जे डबे आहेत जनरलचे ते अजिबात साफ केले जात नाही. काल पण भांडणं झाली या गोष्टीवरून माझीच, कारण काय ठाण्याचा डबा जनरलचा आणि स्लीपरचा डबा बाथरूम साफ होत केला आणि मी त्याला काय बोललो, फक्त 2 डबे जनरलचे आहेत पाठीमागचे, त्यांच्यात पण पाणी मारून घाल. तर अरे तुरे करायला लागला, तू कोण सांगणारा वगैरे, अशा गोष्टी झाल्या. त्याला समजवलं, पण अशा गोष्टी झाल्या ना पाहिजे. आणि आता परत डब्यात सुद्धा एवढी घाण आहे, झुरलं आहेत. जे जो बसत असेल, जो डेली प्रवास करत असेल महिन्यातून 1.5 महिन्यातून, त्यांना तर चांगलाच अनुभव असेल या गोष्टीचा. अतिशय घाण पद्धतीने साफसफाई तर काय होतच नाही. झाडूवाला आला तरी फक्त मधल्या पेशीमध्ये झाडू मारतो आणि निघून जातो. तर याची काळजी घ्या आणि खरंच याच्यावर आपण ॲक्शन घेतली पाहिजे. तर बाकी प्रवास मस्त झाला. आता गावी आलो आहे, माझ्या 2 दिवस गावी आहे. जेवढं एक्सप्लोर करता येईल तेवढं एक्सप्लोर करणार आहे. तर पुढचा ब्लॉग पण नक्की बघा, जाणार आहे देवगडला. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.